अ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. साथियो साथियो जसं की आपल्याला माहीतच आहे की देशात लोकशाही गिळंकृत करणारी आधुनिक मनुस्मृती म्हणून उदयास आलेली इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, या मशीनच्या विरोधात देशभर आंदोलन छेडलं गेलेलं आहे, आंदोलन घोषित केलं गेलेलं आहे. सामान्य माणसाच्या मताची चोरी करणारी ही मशीन आणि एका विशिष्ट विचारधारेला विचारधारेच्या उमेदवाराला निवडून आणणारी मशीन, सामान्य माणसाचे मत चोरी करून जे आज आर एस एसची विचारधारा संविधान गिळंकृत करत आहे, संविधानाला नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न करत आहे, अशी ही विचारधारा नष्ट करण्यासाठी, ई व्ही एम नष्ट करण्यासाठी एक आंदोलन छेडलं गेलेलं आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयावरती येत्या एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसला एक मोर्चा आयोजित केलेला आहे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनला घेऊन. या मोर्चाच्या अंतर्गतच पहिला टप्पा म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन सादर करणे हा होता. तर या निवेदन सादर करण्याच्या दरम्यान rashtriya kisan morchaचे प्रदेशाध्यक्ष आमचे मित्र दीपक भाऊ इंगळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तर चला तर मंडळी, बघूया दीपक भाऊ इंगळे आपल्या मनोगतात काय म्हणत आहेत.
अ, साथियो, अ, आज या ठिकाणी अ, लातूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर अ, bharat mukti morcha आणि भारत मुक्ती मोर्चाच्या सहयोगी संघटनांच्या वतीनं अ, एक निवेदन दिलेलं आहे आणि पूर्ण भारतभरामध्ये एक आंदोलन छेडलेलं आहे ई व्ही एमच्या विरोधामध्ये. त्या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देणे. तर त्याच्यामध्ये साथियो, थोडक्यामध्ये विषय असा की आठ ऑक्टोबर दोन हजार तेराला भारताच्या सुप्रीम कोर्टाने असा निर्णय दिला की केवळ ई व्ही एम मशीनने फ्री, फेअर अँड ट्रान्सपरंट म्हणजे मुक्त आणि निष्पक्ष आणि पारदर्शी निवडणुका होऊ शकत नाहीत. त्याकरिता ई व्ही एम मशीनसोबत व्ही व्ही पॅट मशीन लावण्यात याव्यात. परंतु दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये ह्या निवडणूक आयोगाने व्ही व्ही पॅट मशीन लावलेल्या नाहीत.
तसेच दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये त्या व्ही व्ही पॅट मशीन लावण्यात आल्या, म्हणजे दोन हजार चौदाला लावल्या नाहीत. याचा अर्थ ह्या निवडणूक आयोगाने कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केला आणि सुप्रीम कोर्टाचा अवमान केला. म्हणून भारत मुक्ती मोर्चा आणि बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब हे निवडणूक आयोगाच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात केस दाखल केली आणि ह्या भारत सरकारला तीन हजार करोड रुपये खर्चून भारताच्या पंधरा लाख बूथवर व्हीव्हीपॅट मशीन लावण्यास सांगण्यात आले. परंतु घोटाळा असा साथियो की त्या व्हीव्हीपॅट मशीन लावल्या, ती का लावल्या? कारण आम्ही ज्याला मतदान देतोय त्याच पक्षाला, त्याच उमेदवाराला आमचं मतदान गेलंय का नाही ह्याची आम्हाला इतके दिवस खात्री नव्हती. मग दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनला आम्ही ज्याला आमचं मत दिलंय ते मत आम्हाला दिसायला लागलं, ते चिठ्ठी व्हीव्हीपॅटमध्ये सात सेकंद दिसायला लागली आणि त्या बॅलेट बॉक्समध्ये पडली, परंतु त्याची व्हीव्हीपॅट रिकाउंटिंग झालेली नाही. मग आजचं जे आंदोलन आहे वामन मेश्राम यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारत देशामध्ये एक आंदोलन पुकारलेलं आहे. ते आंदोलन म्हणजे राईट टू वोट हा आमचा फंडामेंटल वोट आहे, आमचा फंडामेंटल राईट आहे आणि त्याच्या रक्षणासाठी हंड्रेड पर्सेंट व्हीव्हीपॅटचं रिकाउंटिंग झालं पाहिजे. आम्ही ज्याला मत ज्या उमेदवाराला दिलं त्याच विचारसरणीच्या उमेदवाराला ते मत पडलं पाहिजे. हा आमचा फंडामेंटल राईट आहे, हा आमचा विचार अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे. जर अशा पद्धतीनं जर निवडणूक आयोगानं हंड्रेड पर्सेंट रिकाउंटिंगचा निर्णय घेतला नाही तर भारताच्या पंधरा लाख बूथवर भारत मुक्ती मोर्चामार्फत पंधरा लाख बूथवर लोकशाही वाचवण्यासाठी, लोकतंत्र टिकवण्यासाठी आणि ब्राह्मणतंत्र हटवण्यासाठी ईव्हीएम मशीन फोडल्या जातील. आणि ते आम्ही केवळ तोंडी नाही तर आज आम्ही ते लेखी निवेदन भारताच्या पाचशे सदुसष्ट जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिथपर्यंत आमचं संघटन पोहोचलेलं आहे ते आम्ही दिलेलं आहे. आणि जर निवडणूक आयोगानं नाही ऐकलं तर उद्याच्या एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसला आम्ही निवडणूक आयोगाच्या दिल्ली येथील हेडक्वार्टरवर या ठिकाणी मोठा मोर्चा काढू, मोठं जनांदोलन करू. आणि तरी बी निवडणूक आयोगानं नाही ऐकलं तर दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला आम्ही ईव्हीएम मशीन फोडू. जर ईव्हीएम मशीन फोडणं हा गुन्हा असेल तर त्याच्यापेक्षा मोठा गुन्हा आहे ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा करून निवडणुका जिंकणं. जर मोठा गुन्हा रोखण्यासाठी आम्ही या ठिकाणी छोटा गुन्हा करायला तयार आहोत. हे आजचं.